वीस जून दोन हजार चोवीस रोजी सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप पाटील यांचे पथकास बातमीदारामार्फत खात्रीशीर बातमी मिळाली की पोलीस रेकॉर्डवरील घरफोडी चोरीतील आरोपी नामे राजकुमार भिभुते हा मार्केट यार्ड परिसरात पहाटे पाच वाजण्याच्या सुमारास संशयरित्या फिरत आहे त्या प्राप्त बातमीप्रमाणे सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप पाटील व त्यांच्या पथकाने सराहित गुन्हेगार राजकुमार पंडित भिभुते वय बेचाळीस वर्षे राहणार मुक्काम पोस्ट बोरामणी तालुका दक्षिण सोलापूर जिल्हा सोलापूर यास मार्केट यार्ड परिसरात तुन ताब्यात घेतले त्यानंतर त्याच्याकडे संदीप पाटील व त्यांचे तपास पथकाने कौशल्यपूर्वक तपास केला असता नमूद आरोपीने जोडबाई पोलीस ठाणे सोलापूर शहर गुन्हा रजिस्टर नंबर एकशे अकरा पब्लिक दोन हजार चोवीस चारशे चौपन्न चारशे सत्तावन्न तीनशे ऐंशी आग गुन्हा केल्याची कबुली दिली त्यानंतर त्यास नमूद गुन्ह्यात अटक करून गुन्ह्यातील गेलेला माल हस्तगत करण्याकामी त्याची पोलीस कोठडीत रिमांड घेतली त्याचप्रमाणे त्याने व त्याचा आणखी एक साथीदार असे दोघांनी मिळून एप्रिल दोन हजार चोवीस मध्ये बारामती दोन घरफोडी चोरीचे गुन्हे केल्याची कबूल करून त्यातील चोरी दागिनी काढून दिले आहेत नमूद पोलीस कोठडी रिमांड मध्ये नमूद आरोपीने सन दोन हजार तेवीस साली सोलापूर शहरात यापूर्वी पेठ फौजदार चावडी पोलीस ठाण्याच्या हद्दीत आणखी तीन घरफोडी चोरीचे गुन्हे केल्याची कबुली दिली शहर गुन्हे शाखेने सहा घरफोडी चोरीचे गुन्हे उघडकीस आणून अडतीस पॉइंट नऊ तोळे सोन्याचे दागिने किंमत रुपये सोळा लाख चार हजार नऊशे सतरा किलो आठशे पस्तीस ग्रॅम चांदीचे दागिने किंमत सहा लाख त्र्याहत्तर हजार पाचशे तसेच गुन्हा करण्यासाठी वापरलेली निसान कंपनीची कार व चोरीचे सोन्या चांदीचे दागिने वितळण्यासाठी आटणी मशीन व त्याकामी लागणारी रुपये पाच लाख त्रेसष्ट हजार असा एकूण रुपये अठ्ठावीस लाख एक्केचाळीस हजार चारशे किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे सदरची कामगिरी यम राजकुमार पोलिस आयुक्त सोलापूर शहर डॉक्टर दीपाली काळे पोलीस उपायुक्त गुन्हे श्रीमती प्रांजली सोनवणे सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे सुनील दोरगे वरिष्ठ पोलीस निरीक्षक गुन्हे शाखा यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप पाटील व त्यांचे तपास पथकातील पोलीस अंमलदार विजयकुमार वाळके विद्यासागर मोहिते तात्यासाहेब पाटील गणेश शिंदे चालक सतीश काटे सायबर पोलीस स्टेशनकडील प्रकाश गायकवाड व मच्छिंद्र राठोड यांनी केली आहे